नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो होतो मग चिकणी गावामध्ये. तर अलिबाग मुरुडमध्ये चालू सीझन मध्ये स- सर्वात चर्चेत असणारे नाव म्हणजे सुनील शेठ दिवेकर आणि दिवेकर बंधू. तर ह्यांची आज मुलाखत घ्यायला आलोय. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय, आपली ओळख करून द्या सर्वात पहिले.
सुनील गोपाल दिवेकर, कंपनी तालुका मुरुड.
बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण कधीपासून आहात?
आम्ही एकवीस नोव्हेंबरला बैलजोडी आणली पाहिजे आणि आणल्यानंतर आम्ही सेमीच मारल्या दोन चार किलो पहिल्या अर्थात दोन तीन मारल्या, तुमच्या मी भेटल्या पहिला, दुसरा, तिसरा ते.
पहि- पहिली जोड कुठली आहे आपली इथली?
आणि पहिला राजा आणि हौशा.
राजा आणि औषध ती कुठून घेतली होती?
ती श्रीवर्धन, दिवेआगर, दिवेआगर.
श्रीवर्धन दिव्यागर.
हा, नवडे.
तर आज त्या जोडी नंबर किती मारले आतापर्यंत, म्हणजे सुरुवातीला आपण घेतल्या घेतल्या?
घेतलं घेतलं ते सिमीला सापडली. आणि यावर्षी मग आम्ही एक हा पिंट्याने हौशा लावला फायनलला. कामाला म्हणतो ना ताळमाळ, ताळमाळला पहिलीच फायनल टाकली, तर पहिलाच नंबर आला.
चाल मारला चाल मारला.
ते आपण खरेदी कुठल्या वर्षाला केली, कुठल्या वर्षाला?
अं, खरेदी पहिली जोडी केली एकवीस दोन हजार एकवीस नोव्हेंबरला.
म्हणजे बंदीमध्ये?
मग आम्ही जी जोडी घेतली आणि बंदी उठली.
हा, म्हणजे ब जोडी घेतल्या घेतल्या बंदी उठली.
हा, महिनाभरातच बंदी उठली. तर आमच्या आल्यापासून परत बैल एवढे मोठे होते. त्यावेळी आपल्या गाडी पण
त्या साईडला खरेदी कमी झाली.
सुरुवातीला तिथे खरेदी नाही होत आपल्या ह्याचा अनवरात.
जोडी नादवत होती.
तर अभिनंदन.
हा,
आपल्याकडे
ते आणि हरण पडला.
हरणे मी आणि अलिबाग
हा, त्याच्याबरोबर
पिं- पिंट्या कुठून खरेदी केला होता?
पेंटा उल्हास दिवेकर.
तुला ठीक आहे.
भाऊ आहेत ते.
त्यांच्याकडे तो पूर्ण प्रकारचा बोलायचा. आम्ही आल्यानंतर त्याला जीमेल पकडला.
सेमीला तो पहिले.
हा, नंबरच होता.
हा,
तो एकदम त्याचा वेगळी वाकडा असला तो सुधारतो. मी कोणाला स्वतः
तो आल्यानंतर कुठे पहिल्या नंबर आला?
आपल्या इथेच मारला टाकीला. मी काय होता.
आणि पहिला झटके पहिला.
आणि महिने शेट्टी तेव्हा पहिला आला. पटापट दोन नंबर मारले.
तर आपली आठ आठवणीची शर्यत कुठली राहिली?
आठवड्यातली शर्यत तुझी तशी मला तर गेल्या वर्षी आदल्या वर्षी सेमी फायनल माहित होती बिना काठी आणि बरेच अंतरात पहिले आली त्या काठी होती.
आणि चाल मार.
आणि ह्या वर्षी फायनल आली नाही, फायनल नाही, फायनल नाही, नाही नाही तुम्हाला नाही घेतलं. महिने शेट्टीचे फायनलला फायनलला दहा टाकायला पहिली दिवशी आली.
तर आपल्याला बैलगाडी क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली?
ना होती सुरुवातीला आणि अं, एकोणीसशे नव्वद पासून बैलांचं नाव बैलांचं सोडून दिला तर वीस पंचवीस तीस वर्षांनी परत
म्हणजे आधी आपल्या इकडे होती बैल,
हो होती.
तेव्हा कुठल्या गटात करायचा?
तेव्हा बाया- दुसऱ्या त्याच्या करायचो, पण ते तेव्हा आम्ही काम करून गाड्या हाकलायचो. आता बांधून तर काम असे नसे बांधून कसे बांधून जातो.
तर आता आपल्या इकडे म्हणजे पहि सुरुवातीला आपल्या खालच्या गटाला नाही, आता फायनल जायचं कसं वाटतंय?
फायनलची मजा आहे वेगळीच आहे. आणि आता फायनलला गाड्या यावर्षी पंचवीसच्या वर जाते. आणि त्यांनी कर्नाटकी बैल आणले. कर्नाटकी बैल काही सगळ्यांचे नशीब उतरणार नाही, किती आणून.
बैलांच्या आता किमती पण वाढत आहे ना, आपल्या इकडच्या बैलांना डिमांड राहिला नाही, त्याच्याबद्दल काय वाटतं?
ठीक आहे, तशी आपल्याकडे कर्नाटकी बैल सगळीकडे पळतील असा विषय नाही. ते नशिबाचं काम आहे, बैलांची पारख पाहिजे. तर जवळजवळ शंभर दीडशे बैल आले, त्याची पन्नास बैल परत पाहिजे. बघूया की की फायनल मारतात प्रत्येकाची मेहनत.
आता आपली गाडी फायनलला पाहिलं जायचं किती नंबर झाले यावर्षी?
फायनल झाले बारा खेळ होते. आता पहिल्याच टीमला
नांदगाव बांध तेव्हा
नांदगाव एकच बसली टीमला पहिली आणि लगेच दुसऱ्या त्याला नांदगाव पंधरा लगेच त्याला फायनल टाकला. तो तिसरी आहे त्या बॅनी लागली.
तर दोन्ही जोडीचे एकूण नंबर किती झाले?
दोन्ही जण त्याला चौदा नंबर झाले ते चौदा
पहिले नंबर किती?
पहिले दोन.
पूजन देण्याआधी म्हणजे आपला काय विचार केला पाहिजे व्हिडिओ?
कमिटीने निर्णय फायनल देताना एकदम शांत डोक्याने. आमच्या इथं पण तसाच आला होता, पण आम्ही सांगितलं आम्ही बघू पहिला व्हिडिओ, आम्ही कमिटी, आणि नंतर आम्ही नंबर दिले होते. ते त्यांनी लगेच नंबर डिक्लेअर नाही काढला. आणि मग नंबर डिक्लेअर केल्याच्या नंतर मग वादावाद येते, पाच मिनिटं लेट होईल, पण त्याने व्हिडिओ हे बघूनच, त्याने बघूनच नंबर द्यायला पाहिजे. कोणाच अन्याय होता नाही पाहिजे कामा.
बरोबर आहे, कोणावर अन्याय नाही झाला.
प्रत्येक जण मेहनत करतो आणि प्रत्येकाला नंबर हाकण्यासाठी खर्च करतो.
प्रत्येक
हो, प्रत्येक फायनलच्या नंबरच मेहनत करतो. आता पंचवीस पैकी काही पंचवीस जणांना नंबर भेटणार नाही, आता काय पाच दहा गाड्यात पडणार. आणि ह्या वर्षीचा माझं मत आहे, फायनलला पंचवीस गाड्या हलवायला पाहिजे.
या
गाडी जर चौदावी पंधरावी जर येत नसेल लास्ट, त्या गाड्या त्यांनी खालच्या गाड्या करायला तो अडवायची गरज करा.
ते बरोबर आहे, कारण फुकटचे म्हणजे जेवढा हे पण गाडी पलत नसली तरी ते
हा, चालणारी गाडी पण वाढते, अडवतो ना, अडवायचं काम करतात.
तर ह्या वर्षी म्हणजे पस्तीस पस्तीस गाड्या तरी फायनल गटामध्ये होत्या, पुढल्या वर्षी पन्नास पण होऊ शकतात.
हो, पण त्या दिवशी आहे ना, म्हणजे अडवायचं काम बंद करतात.
तर नवीन बैलजोड आणली तर डायरेक्ट फायनलला न उतरवता जे खालच्या गटात त्याच्याबद्दल काय?
नाही, त्याने नियम आहे तिसरा तीन फायनल तुम्ही मारायला पाहिजे आणि नंतरच फायनल घ्या. म्हणजे कशी आमचा बैल सांगते दोनच फायनल तुम्ही मारल्या, तिसरी शिमी नाही मारली. पण आता ह्या वर्षी शिमी घ्यायला मग आता क्वार्टरला मध्ये डायरेक्ट फायनलला घेतले, हे चुकीचे नियम आहे त्यांचे.
तर आता एवढ्या गाड्या वाढल्यात की सेमीला पण म्हणजे भरपूर गाड्या होतील यावर्षी.
अरे किती जाऊ द्या, गाड्या पाच दहा पाच दहा धावणार, शंभर झाल्या का शंभर गाड्या धावणार नाही. त्याच्या नशिबाने गाड्यांची आडवाडी होती, नंतर कोणाचा पडला जाईल.
आणि समजा आता मोठी शर्यत असली तर कशा गाड्या घेतल्या पाहिजे, म्हणजे टायमिंग वगैरे?
आता मी तुम्हाला सांगतो का, पहिल्या जर सुद्धा ते शर्यती अशा असतील तर माझी समजा आमचीच स्वतःची गाडी जर पंधरावी सोळावी त्यांनी स्वतः किंवा आणि किंवा आमची खालच्या गटात घ्या सांगायला पाहिजे, आडवणी नको व्हायला पाहिजे गाडी.
म्हणजे आपली गाडी पळत नसेल, कमी वेळ कमी चांगलं.
हा. तर ह्या त्यात काय मोठा आहे, मालक नाही बनणार, बैलच बनणार आहेत. बैलांचं काम बैल बनणार नाही. शेवटी बैलांची मेहनत, बैलांची कॅपॅसिटी पण ड्रायव्हरची हे असतं.
कारण
मारणार नाही असलं तर आपण गाडी स्वतः खर्च राहत नाही.
तर आता आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसतो?
ड्रायव्हर तर अनिकेत बालवणकर असतो आणि
तर त्यांच्याबद्दल आपण काय बोलाल?
ड्रायव्हर दोन्ही पण चांगले आहेत.
आणि आण्यादा आण्यादादाबद्दल काय बोलाल? कारण ती स्टाईल पण हाकलाची वेगळी आहे, म्हणजे उभा राहून हाकला तर जास्त काही हाकलत नाही गाडी.
हो हो हो. आणि ते गाडी उभ्या राहून नाचता टाका तुम्हाला पळतात.
तर आपल्यासोबत आहे ते म्हणजे हौसा आणि राजाच्या गाडीवर ड्रायव्हर कसा तीन तासा. तर नमस्कार दादा. तर आपण हौसा आणि राजाबद्दल काय बोलाल?
अवघ्या आता तुझं बिना काठी हाकलायचं फिरल्यानंतर टर्न मारून पहिला टर्न पहिला पुढे आलो.
तर आपण किती नंबर मारले त्या हौसाच्या
मी हा जेव्हा मी पहिल्यांदाच बसणार पहिल्यांदा गाडी पहिल्यांदा अंतर गाडी आपली अनुभव
गाडीवर? तर त्यांच्या स्पीड कसा आहे बैलांचा?
ते बघा पन्नास साठ तास पुढे
आणि आता फुटताना कसं
तुम्ही पुढे फिरलं पाहिजे, फिरलं पाहिजे
बैलांची स्पीड जास्त कुठे आहे?
जास्त फिरला टर्न झाल्यानंतर सगळ्यांनी म्हणजे दोन वर्षात म्हणजे चांगलेच असे अनुभव असणार म्हणजे गाडी बाहेर चांगली जोपासना केली. एवढी म्हणजे त्यांनी मेहनत केली ना, म्हणजे फायनल जास्त गेलोच थोडं कोण जायचं नाही पाहिजे कोण असणार काही खाली नाही गेले
म्हणजे कमी वेळामध्ये जास्त म्हणजे
फायनल मारे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव?
अं, माझं नाव समीर सुनील दिवेकर, काटे, तालुका मुरुड जंजिरा.
आणि बोलायचं.
तुला बैलगाडी क्षेत्राची आवड कधी
आवड तशी पहिले होती थोडी, पण आता एक दोन एक वर्षामध्ये आवड वाढली आणि मग आम्ही केली दिव्यावरून राजा आणि आपल्या अं, आम्ही सालमानला पहिल्यांदाच गाडी हाकली फायनलला.
त्यावेळी फायनल फायनल होता.
पहिल्या शर्यतीमध्ये फायनल.
हा, पहिल्या शर्यतीमध्ये फायनलला एक नंबर आला आमचा सालमाला बंदर.
तर आतापर्यंत कुठे कुठे फायनल मारले?
सालमाला एक नंबर मारला आहे. तसं बोलायला गेलं तर सालमाला आमचा नक्की बदल आहे, कारण जेव्हा जेव्हा गाडी जाते तेव्हा गाडी गुलालातच असते. त्यानंतर काशीद बंदरामध्ये एक नंबर केला, अं, नागावला दोन नंबर लागली, तर अं, नांदगावला पण दोन नंबर लागली. तर जिथे जाते गाडी कंटिन्यू गुलालातच आहे.
तर आता अलिबागमध्ये म्हणजे सर्व मा सर्वात मोठा म्हणजे मानाचा शर्यत आहे, तिथे कसं वाटलं तुला नंबर आल्यावर?
अं, तिथे आमची धुलीवंदनला जिथे मानवी शर्यत असते तिथे आमचा दोन नंबर आला. तिथे पर पब्लिक एवढा होता की बैलांना असं जागाच नव्हती जायला, एवढा फुल एवढा पब्लिक होता. तिथे आम्हाला दोन नंबर भेटला, तर खूप आनंद झाला त्यावेळी.
ते अलिबाग.
आपले बाकीचे नांदगाव बोला, त्यानंतर नागाव आहे आणि बाकीचे सरळ बंदर आहेत. बाकी चालमाला वगैरे जे बंदर आहे ते मध्ये मध्ये दगड वगैरे असे आहेत, त्यातून गाडी लागते काढायला. आमचा ड्रायव्हर आहे अनिकेत खानोलकर, त्यांनी एकदम व्यवस्थित गाडी हाकलली त्यावेळी आणि आमच्या पहिल्यांदाच त्यांनी एक नंबर लावली गाडी.
तर आता आता सर्व कर्नाटकवरून बैल आहे, तर तुमच्याकडे तुमच्याकडे कुठली खरेदी आहे कर्नाटकची?
अं, आमच्याकडे छाब्या म्हणून हा बैल आहे. आम्ही हा इचलकरंजीवरून घेतला, चौगुलेचा. आणल्या आम्ही त्याला पहिल्याच शर्यतीत आकारला आणि पहिल्या शर्यतीत त्यांनी आम्हाला एक नंबर दिला काढून. त्यानंतर मग आम्ही अं, त्याला पिंट्यासोबत लावला अं, ल- नागावला. अं, चौथा लागला त्यावेळी. हा, आणि नांदगावला पण राजासोबत लावला फायनलला, त्यावेळी तो तीन नंबर आला. आणि आता सध्या पिंट्यासोबत लावतोय आणि दोघांचं पण पिंट्याचा आणि छाब्याचा स्पीड आहे, दोघांचा पण स्पीड जरा अं, चांगला स्पीड आहे.
नंबर.
हा, आणि काशी मंत्रामध्ये आता झाले तर तिथे पिंट्या आणि छब्या लावलेला आम्ही फायनलला, तर तिथे आमचा एक नंबर लागला.
तर आता शर्यतीला जाताना तयारी कशी असते बैलांची जाता वेळी?
तयारी म्हणजे काय, आमचे जे सगळे पोरं असतात आपले, आमचे बैलगाडा जो आहे त्याच्यानंतर नेहमीच आम्हाला सहकार्य असतो. आणि तयारी म्हणजे ते आधीच अं, सगळे बैल बाहेर काढायचं, तर आज सकाळी धुवायचं, गरम पाणी करून आणि त्यानंतर परत टेम्पोमध्ये भरून घेऊन जातो बैल शर्यतीसाठी.
तर आता शर्यतीला जायचे तर आपल्याला सकाळच्या शर्यती असतात, सात साडेसात वाजता आपल्याला पोचायला लागतं, तर तेव्हा कसं असतं?
अं, त्यावेळी तर साधारणतः साडेतीन चारला लागतो उठायला. त्यानंतर बैलाचं सगळं अं, धुणं वगैरे असतो, पण घेऊन त्यांना साफ करणं, त्यानंतर टेम्पोमध्ये भरून घेऊन जातो. म्हणजे साधारणतः म्हणजे एक तास तरी अगोदर बैलांना घेऊन लागतो जायला, कारण तिथे गेल्यानंतर थोडंसं आराम पड्या होईल बैलांना, त्यामुळे लवकर घेऊन जातो.
तर बै- बैलांचे फेरे कसे असतात रोज?
अं, बैलांचे फेरी म्हणजे आमच्या आम्ही दोन वेळेला मारतो, एक सोमवार आणि गुरुवार. आणि मग सराव करतो दोन.
देखभाल कोण करतो?
साबाद नाही आम्हीच करतो.
हे जातो बैल.
रुटीन कसं असतो?
अं, रोजचं सकाळी जरा बा त्यानंतर बाहेर काढायचं, अं, सगळं त्याला धुवा लागतो, गरम पाणी त्यानंतर खाणं आणि खाना घातल्यानंतर मग पेंडा देऊन ते आराम करतात.
आणि व्यायाम काय असतो बैलांना?
व्यायाम तर तसा जास्त जास्त सराव असतो तो.
आणि आता पावसाळ्यामध्ये शर्यत बंदी असते तर तर तेव्हा काय असतं?
नाही, पावसाळ्यामध्ये पूर्ण आम्ही आरामच देतो. अं, आपण स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत आपण बैल धावत असतो, त्याच्यामुळं मधल्या पिरियड मध्ये जरा हिरवा चारा आणि आराम हाच त्यांचा माझा नियोजन.
तर आता चालू सीझन मध्ये पिंट्याचं नाव खूप झालंय, म्हणजे पब्लिक किंग बोलतात त्याला.
हो, नक्कीच. अं, पिंट्या म्हणजे हा सगळ्यात आवडीचा बैल आहे आणि त्यांनी स्वतःहून त्याचं नाव कमवलेलं आहे. पब्लिक केलं का बोलतात त्याला, कारण आहे की तो जेव्हा पब्लिकमध्ये येतो तर स्पीड तेवढा वाढला जातो. रोज सकाळी उठून अं, ते वाड्यामध्ये असतात, देखभाल करतात आणि कोणी आमच्या घरामध्ये आला, आमच्या जे आपल्या परिवारातून तेव्हा घरामध्ये न जाता पहिले वाड्यामध्ये जातात आणि बघतात की बाबा बैल कसा आहे.
तर कारण का प्रत्येक शरीराला श्राव्य आणि शौर्य असतं की बहुतेक.
हो, त्यांना खूपच आवड आहे लोक बघितलं की पहिले गाड्यामध्ये ते दोघं आणि गाड्या बघायला का त्याच्या शाळेमध्ये असतात, आपण शाळेमध्ये त्यांना पिकअप करून ते आवड निर्माण झाली आहे, प्रेम आहे त्यांचं.
गाड्या तर
प्रत्येक रोज ते लोक त्या वाड्यामध्ये असे लोक.
तर आता क्रेज पण वाढत आहे बैलगाडी शर्यतीत आणि रोज नवीन नवीन बैल खरेदी होत आहेत, तर त्याच्याबद्दल आपण काय बोलाल?
बरोबर. हं. अ, खरेदी तर सगळेच म्हणजे सगळ्यांचा शौक वाढलेला आहे. म्हणजे सगळेजणच खरेदी वगैरे करतात. अ, प्रत्येकाने हे चांगली गोष्टी करा, पण त्याचबरोबर सराव आणि संयम ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे. पुढे सक्सेस वगैरे आहे. संयम महत्वाची गोष्ट आहे. की बैल आणला आपला चांगला धावतोय तर त्याला डायरेक्टली आपण तुम्ही फायनल गटामध्ये टाकू, त्याला खालपासून ते वरपर्यंत असा वगैरे त्याचा प्रवास झाला पाहिजे, तो मग बैल फायनलला पण चांगला टिकेल.
दादा आपण शर्यतीला जाता आणि आपला एक्सपिरियन्स सांगतो ना की
अं, आता काय आहे, आम्ही म्हणजे लहान होतो त्यावेळेला दोन हजार सात आठ साली खेळायचो शर्यत. अं, त्यावेळेला काही जास्त बक्षीस वगैरे वगैरे असं काही नसायचं. लोक म्हणजे ब- घरची कामं करून बैलांना हाकलायचे, म्हणजे थोडीशी मेहनत, खाणं तेवढं प्रॉपर नसायचं. पण आता ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे सगळं बैलगाडी क्षेत्राचा पूर्ण कायापालट झाला. क्रेज वाढला.
दादा आता थारची शर्यत होणार होती तर त्याच्या तयारी कशी होती आपली?
अं, तयारी खूप चांगली होती. योगायोगाने ती शर्यत थोडीशी अं, पुढे गेली. अं, बघूया यावर्षी पण आहे, त्याप्रमाणे आमचं पण नियोजन, अं, मेहनत चालू आहे.
सर्व उतरत आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्यां- त्यांना काय संदेश द्याल?
म्हणजे आता सगळेजणच अं, नवीन नवीन पोरं उतरतात म्हणजे यंगस्टर्स आहेत, अं, पण त्यांनी वगैरे कसं थोडंसं काही गोष्टीचा संयम ठेवला पाहिजे.
आम्ही बघतो काही ठिकाणी की प्रत्येकाची इच्छा असते की आपली जोडी फायनलला धावायला पाहिजे, पण अ, त्या पण प्रकारचे आपण बैल अ, बनवलेच पाहिजे, म्हणजे त्यांची मेहनत झाली पाहिजे, त्याचबरोबर आपला बैल किती धावतोय ते पण सुद्धा बघायला पाहिजे. आणि अ, त्या पुराणा संदेश म्हणजे कसं थोडासा अ, म्हणजे भांडणाचा प्रकार थोडासा जास्त वाढलेला आहे. यंगस्टरमध्ये थोडासा काय झालेलं आहे की अ, असं गरम रक्त झालेलं म्हणजे आहे, त्याच्यामुळे थोडं सगळ्यांनी संयमाने घ्यायला पाहिजे, तर हे क्षेत्र टिकेल. नाहीतर मग प्रॉब्लेम काय होईल, हे भांडणं वाढले तर मग सगळं काही म्हणजे हे जे चांगलं चांगलं व्यवस्थित ना ते थोडंसं विस्कटून जाईल. हां.
तर आता एखादी शर्यत हारली तर लगेच निराश होते.
नाही, याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही निराश होऊन जमणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला अ, तुमच्या बैलांची मेहनत वाढवणं आहे. कधी काही चुका होतात, म्हणजे बैलांकडून पण होतात, अ, तर त्या थोड्याशा चुका माफ करून पुढची तयारी करायला पाहिजे. जे झालं ते झालं, पण पुढच्या अ, शर्यतीमध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे कसे म्हणजे गा- आपली गाडी चालवेल याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा त्या प्रकार.
तर नाव काय पाहिजे?
बैला त्याचं नाव हौशी आहे.
आपण
हा दिव्या वेट जाणार.
सगळे किती फायनल झाले जातात?
त्याच्या कमीत कमी सहा ते सात झाले.
ते जोडीदार कोण?
पिंट्या. हा, नंतर राजासोबत शेवट शेवटला मग राजासोबत लावला थोडा, शेवट शेवटला कमी आला, मग राजासोबत आला बरं.
तर आता तयारी सुरू झाली आहे, पुढचं कसं आहे?
हा, तर तयारी म्हणजे तो आज आलास तर आजपासूनच आम्ही तयारी चालू केली आणि आता बघू, आता फिरायचं कंटिन्यू चालू करणार आहे आजपासून.
आता आपली इच्छा आहे का आपली शर्यत जिंकण्याची?
ठीक आहे. आता शर्यत तर प्रत्येकाच्या मनात असतं, प्रत्येक शर्यत जिंकायला पाहिजे, पण तसं नाही नाही होईल. आता बघू बैलांवर आहे आणि ड्रायव्हरचं काम आहे.
तर प्रत्येकाची इच्छा असते म्हणजे मानाची शर्यत मुरुड, नवगाव आणि अलिबाग एक शर्यत जिंकावी.
हा, तसं तर आहेच. तशी मानाची पद्धत तर मेन शर्यत आहे आमची काशीची, कारण का काशीचं बंदर असं आहे का बरेच जण आमच्या काशीच्या बंदरात यायला घाबरतात. बाकी बघू, काशीला पहिली शर्यत होईल ते तर आम्ही मारूच, असा आमचा अंदाज तर आहे बैलांच्या प्रमाणे.
काशीतला पहिली शर्यत. तयारी महाराज
तयारी
बघू तरी पण काय ड्रायव्हरवर आणि बैलांवरती आहे.
अरे आरामी झाला.
त्याचं नाव छब्या.
शर्यती कुठून दिली?
हा इचलकरंजीमधून अं, थोडा पुढे आहे, तिथून तारदाल म्हणून नाव आहे, सुरेश चौगुले मालकाचं नाव आहे, तिथून दिला आम्हाला.
काय वाला तो त्याला काय वाला त्याला तो त्याला मला नाही मिळालं.
याची किती फायनल झालं?
याच्या सात ते आठ झाल्या. ते अं, पिंट्याच्या सोबत झाल्या.
ती गाडी म्हणजे मोठी गाडी पाहिजे, बाकी गाडी पाहिजे.
पहिले आणल्याला त्याला सीमेला उतरवली, आणल्याला पहिला नंबर.
पहिल्या शर्यतीत
मग मोठी गाडी नको.
हा, पहिल्या शहरात
आपल्याकडे सर्वात चर्चेत असणारा बैल पिंट्या, त्याच्याबद्दल आपण काय म्हणा?
आता काय
पिंट्या म्हणजे पिंट्या फेमसच झाल्या सध्या. तर म्हणजे पब्लिकला आल्यावर तो फुल असा एकदम मान वरती करूनच धावत आहे.
सांगतो ऑफिस.
तर जोडीदार त्यांचा थोडा म्हणजे थोडा वाढ.
हा, जोडीदार थोडा वाढत साईडवर बैल लागला तरी गाडी तर पब्लिक मध्ये शिरेपर्यंत, पब्लिकला शिरल्यावर पण नाही भेटत.
ह्याचे किती फायनल झाले?
ह्याच्या जास्त झाले त्याच्या तरी पण हा कंटिन्यू फायनलच चालला, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत फायनल तेरामध्ये हा पूर्ण आहे.
सर्वात जास्त हात
हा, अच्छा, जास्त हाच फायनल मारला.
नाही, ह्याचं नाव काय?
अं, ह्याचं नाव राजे आहे. अं, हा सगळ्या सगळ्यांना शिकवलं आहे की ह्या राजाने, कारण बाकीचे बैल आहेत त्यांना राजाने शिकवलं, लाईनवरती कसं धावायचं, कसं घ्यायचं, हे सगळ्यांना शिकवलं हा राजा बैल.
म्हणजे सा- सर्वांचा गुरु राजा.
हा, सर्वांचा गुरु हा राजा आहे.
ते राजाची सेमीपासून नंबर झाली होती.
अं, सेमीला राजाचं एक अं, गेल्या वर्षी झाल्या चार पाच गेल्या वर्षी झाल्या. त्या वर्षी नातवाला सेमीला पहिला नंबर घेतला आणि त्यानंतर राजा फायनलला धावतोय सध्या. आता फायनलला राजाचे एक अं, चार नंबर झाले.
तर धन्यवाद दादा की आपण वेळात वेळ काढून आपल्या टाइम मुलाखतीसाठी.
Thank you. तुमचा पण आभार, कारण तुमच्यामुळेच आम्ही अं, चर्चेमध्ये येतो. तुम्ही.